कोणी घर देतं का? घर का? घर घर देतं का? घर कोणी घर देतं का? घर घर देतं का? घर देतं का? घर घर.
आडवली ढोकलीमध्ये रामाशंकर हाईट्स हे अनधिकृत बांधकाम आहे. याच्यामुळे मी वारंवार अर्ज दिला, त्याचा काहीच कारवाई झाली नाही. महानगरपालिका जागेवर डी पी रोड चोवीस फूट असून आणि अनधिकृत बांधकाम असल्यामुळे त्याचा मी अर्ज दिला, पण त्या अर्जाचा काहीच झाला नाही, कारवाई काहीच झाली नाही, म्हणून मी उपोषणाला बसले. मला लेखी उत्तर पाहिजे.
काय मागणी आहे?
मला लेखी उत्तर पाहिजे के डी एम सीकडून.